You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत.
अहमदनगरचे वातावरण खराब होईल असे मुद्दे प्रशासन उचलत आहे. मुस्लिम समाज आक्रमक. अहमदनगर शहराच्या नामांतरावरून सोशल मीडियावर नामांतराच्या विषयाला धरून मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावना दुखावल्याचा प्रयत्न केला गेला असल्याने मुस्लिम समाज आक्रमक झालाय. त्यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून विकासाचे मुद्दे सोडून अहमदनगरचे वातावरण खराब होईल असे मुद्दे प्रशासन उचलत असल्याचा आरोप देखील मुस्लिम समाजाने केलाय. या संदर्भात त्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
काल महाराष्ट्राची सरकार म्हणजेच भाजप, शिंदे आणि अजित पवार या सरकारने अहमदनगरकरांची कोणतीही मागणी नसताना अहमदनगराचं नामांतर केलं आणि त्या अनुषंगाने काही विघ्न संतोषी लोकांनी त्याचा बाऊ करून अहमदनगरमध्ये जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि काही लोकांनी इंस्टाग्राम, फेसबुकवर नामांतराचा विषयाला धरून मुस्लिम समाजाचे धार्मिक भावना दुखावण्याचा प्रयत्न केला. हे सगळं पाहत असताना आपल्याला असं दिसतोय की नामांतरांची कोणालाही गरज नव्हती, कोणाला किंवा कोणी अहमदनगरकरांनी मागणी न करून प्रशासन असे मुद्दे उचलत आहेत आणि असे मुद्दे नामांतर करून अहमदनगरचं वातावरण खराब करत आहे. तरी सामान्य जनतेने अशा लोकांना आणि असे जे आमदार, खासदार आणि नेते मंडळी आहेत जे विकासाचं काम सोडून ज्या गोष्टीची गरज नाही त्या गोष्टीकडे भरकटत नेत आहेत, या लोकांना आपली जागा दाखवायची गरज आहे. दुसरी गोष्ट की आज तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये संबंधित ज्या व्यक्तीने मुस्लिम समाजाची भावना दुखावली त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि त्याला अटक करून त्याच्यावर कारवाई करण्यात येईल. धन्यवाद.
एका विकृत बुद्धीच्या माणसानी आज इंस्टाग्रामवरती आमचे धर्माची अपशब्द बोलून विटंबना केली, म्हणून त्याच्या विरुद्ध मोठ्या प्रमाणात तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये संघर्ष केल्यानंतर आमची फिर्याद दाखल झाली आहे. पण आम्ही प्रशासनाला वारंवार अर्ज देऊन, निवेदन देऊन, आंदोलन करून इशारा देतोय का मुस्लिम समाजाचे धार्म धार्मिक भावना दुखावण्याची हे घटना कुठेतरी थांबले पाहिजे. परंतु प्रशासन ज्यांनी भावना दुखावल्या त्यांना न थांबवता आम्हाला संघर्ष करायला लावतात, हे प्रचंड दुर्दैव आहे. म्हणून आज पण आम्ही प्रशासनाला इशारा देतो की कुठेतरी हा विषय थांबला पाहिजे आणि जे धार्मिक भावना दुखून दोन समाजात ते निर्माण करत आहे त्यांना लवकरात लवकर त्यांच्यावर त्यांच्या विरुद्ध चांगली कारवाई व्हायला पाहिजे, अन्यथा आमचं पण कुठंतरी रस्त्यावर उतरून मोठे जन आंदोलन छेडणं छेडावं लागेल.